कोजागिरी पौर्णिमेच्या सर्व ताईंना हार्दिक शुभेच्छा. मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये जिरं, हिरवी मिरची आणि कापून घेतलेला लसूण छान परतला. त्यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात आणि अर्धा तास आधीच मी तुरीची डाळ भिजवून घेतलेली होती. तुरीच्या डाळीमध्ये कांद्याची पात अशी मी भाजी बनवते आहे. भाजी टाकून झाल्यानंतर किचन ओट्यावरती जो पसारा असतो तो मी लगेच आवरून घेते. असा पसारा जर ठेवला तर मला काम करायला आवडत नाही आणि अशा पसाऱ्यामध्ये मलाच काही कुठल्याच ताईंना काम करायला आवडत नसेल. किचन ओट्यावरती पसारा बघून काम करायचा मूड राहत नाही. स्वच्छ जर किचन ओटा असला तर आपल्याला काम करायला पण मूड येतं. भाजी टाकून झाली की लगेच मसाल्याचा डबा जागेवर ठेवून द्यायचा. मीठ टाकून झालं की लगेच मिठाची बरणी पण जागेवर ठेवून द्यायची. आपण जर जिथल्या वस्तू तिथं ठेवल्या लगेच तर किचन ओट्यावरती जास्त पसारा होत नाही. काही ताईंना असं वाटेल की मसाल्याच्या डब्यामध्येच मीठ पण राहतं, पण मसाल्याच्या डब्यामध्ये मी मीठ ठेवत नाही. असं म्हणतात मीठ आणि हळद एकत्र ठेवू नये, त्यासाठी मी मिठाची बरणी वेगळी ठेवते. लसूण, जिरं, हिरवी मिरची, मोहरी याची फोडणी दिली. डाळ अर्धा तास आधी भिजवून ठेवलेली होती आणि एक भाकर बनवली. मुलांना चपात्या केल्या. ज्वारीची भाकर बनवली आणि मुलांसाठी चपात्या करून घेतल्या, कारण मुलं ज्वारीची भाकर रोज खात नाही, केव्हा तरी खातात. खाली जायचं आहे, सोसायटीचा कार्यक्रम आहे कोजागिरी पौर्णिमेचा दुधाचा. चला पटकन किचन ओटा आवरून घेते आणि जाते खाली. अजून मला आवरायचं आहे, माझी तयारी करायची आहे मला अजून. चला मी माझी तयारी केली, जाते खाली. आता खूप मोठी अशी चूल मांडलेली आहे विटांची आणि पेटवून पण घेतली. पेटवल्यानंतर चुलीची हळदी कुंकू लावून पूजा केली, कारण कुठल्याही गोष्टीसाठी आपण पहिली पूजा करतो. आणि नवीन चूल जर मांडली तर चुलीची पण खेडेगावामध्ये अजूनसुद्धा पूजा करतात. टाकू काय? चूल आपली छान पेटल्यानंतर खूप मोठे असे पातेले चुलीवरती मांडले.
एका वर्षी दूध आमचे खूप गोड झाले होते, त्यामुळे 18 लिटर दुधासाठी 2 किलो साखर वापरली आणि ड्रायफ्रूट व दुधाचे मसाले टाकले. दूध तापायला ठेवल्यानंतर आम्ही खूप एन्जॉय केला. संगीत खुर्ची खेळलो. खूप छान वाटतं असे काही कार्यक्रम असले की. असे काही कार्यक्रम असले की आपण एन्जॉय करायलाच पाहिजे. कामं तर आपली रोजची होतच राहतात.
भागो भागो. हाँ मम्मी जी, हाँ अटनाश कई करा कई करा. मारो उसको, एक झापड़ मारो, एक लगा दो खींच के. रुको, आई आई. अरे भागो. अरे आप क्यों नहीं खेल रहे?
अरे एक एक निकलेगा तब एक ऐड हो गए ना.
संगीत खुर्चीचा कार्यक्रम आमचा खेळून झाला होता. तोपर्यंत इकडं दूध पण छान गोठून झालेले होते. दुधामध्ये सर्वांनी चंद्र बघितला. चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवला. घरातल्या देवाला पण नैवेद्य म्हणून दूध घेऊन आले होते. तसे तर सर्वच नेतात, कारण आम्ही घरी दूध तापवत नाही. सर्व मिळून आम्ही खाली कार्यक्रम करतो दरवर्षीच. आपण जर असे सर्व मिळून काही कार्यक्रमासाठी एकत्र आलो तर आपला पण माइंड फ्री राहतो. तुम्हाला 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र येत आहे. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 11 वाजलेले आहेत. देवाची पूजा माझी झालेली आहे. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि चपात्यांसाठी मी पीठ मळून घेतलं. देवपूजा करून घेतली. आणि माझे ब्लॉग तुम्हाला वेळेवरती बघायला मिळत नाही, कारण जसा वेळ मिळेल तसं मी टाकत असते. तरी पण मी प्रयत्न करते लवकर टाकण्याचा. आणि जर माझे काही चुकत असेल तर तुम्ही तेवढं मला समजून घेत जा. बाहेर छान ऊन तापलेलं आहे. जो मनी प्लांट होता तो इथं आणून ठेवलेला आहे. छान झालेला आहे. आणि बाहेर जी झाडं होती आपली कन्नेराची, त्यांचे पण कटिंग केलेले आहे. जो कढीपत्ता आहे त्याचे पण कटिंग करायचे आहे. बघू आज जर वेळ मिळाला तर करते. आणि आजकाल मला जास्त शूट घ्यायला वेळ मिळत नाही, कारण सणाचे साड्या आणि ब्लाऊज तेच काम माझं चाललेलं आहे. तरी पण मी प्रयत्न करते, जसा मला वेळ मिळेल तसं मी शूट घेते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. शेपू आणि पालकची मिक्स भाजी मी बनवणार आहे. त्यासाठी मी शेपू आणि पालकची भाजी स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. शेपू आणि पालक विळ्याने बारीक चिरून घेते. तुरीच्या डाळीमध्ये ही भाजी मी बनवणार आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहे आज शेपू पालकची भाजी. हरभऱ्याच्या डाळीमध्ये पण आपण ही भाजी बनवू शकतो, पण मी तुरीच्या डाळीमध्ये बनवणार आहे मी. शेपू आणि पालकची भाजी मी कापून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून घेतले आणि हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटण वाटण बनवून घेणार आहे. भाजी पण आपली छान शिजलेली आहे. अजून 2-3 मिनटं परतते आणि जी कुकरमध्ये आपण भाजी शिजवून घेतलेली ती यामध्ये घालते. त्याला सारखं हलवायला लागतं, नाहीतर खाली असं लागून बसतं ते. असं जर लागलं तर भाजी जळकट लागते. छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मी कुकरमध्ये जी भाजी शिजवून घेतलेली होती ती भाजी टाकली आणि जाड मीठ टाकले. खाऊ आणला म्याऊचा, खाऊ आणला म्याऊचा. उपाशी होती म्याऊ आज. चल चला खाऊ खाऊ आपण, चला ये चल म्याऊ, हे बघ. खाऊ संपलेला होता म्याऊचा. सकाळपासून 2 वेळा मागितलं तिने. तिला बरोबर माहिती आहे तिचा खाऊ कुठं असतो, बरोबर तिथं सोडते आणि म्याव म्याव ओरडते. 2 ते 3 वेळा तिने आज दिवसभर खाऊ मागितला. तिला दूध दिले तरी नाही पिले तिने, तसेच पडलेले आहे दूध. हे घे, पहिले खाऊन घे.
अर्धा डबा काढलेला आहे. थोडा खाऊ म्याऊला खायला दिला आणि हे पॅक करून परत ठेवून देते. आज खूप दूध शिल्लक आहे. रात्री पण 1 लिटर मी दूध घेतलं होतं. एक मुलगा दूध देतोय, त्याच्याकडून दूध घेतलेलं होतं म्हशीचं, पण मला काही आवडलेलं नाही ते दूध, खूप पातळ आहे. तसं मी चितळेचंच दूध वापरते पहिल्यापासून. खूप वर्ष झाले मी चितळेचंच दूध वापरते. मला तेच दूध आवडतं. दुसऱ्या दुधाची चव मला आवडत नाही आणि चहा पण नाही आवडत. आणि आता पण सागरने 1 लिटर दूध मागवलेलं आहे चितळेचं. हे बघा, दूध किती शिल्लक आहे. साय काढून घेते, पूर्ण साय जमा करते एका भांड्यामध्ये. आणि जे दूध आता आणलेलं आहे ते पण तापायला ठेवते. ह्या पण पातेल्यामध्ये दूध आहे, ह्या पण पातेल्यात दूध आहे. त्याच्यावरती साय घेते काढून. आणि तुम्हाला मला एक दाखवायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. एवढी साई निघाली, ती साई मी काढून घेतली. आणि पहिली पण साय होती या प्याल्यामध्ये मी काढून ठेवलेली, ती पण काढून घेतली. चला, आता पार्सल ओपन करू आणि बघू कसे आहे ते. डोशांचा तवा आहे आणि खूप जाड आहे आणि वजनाला पण खूप जड आहे. बिळाचा तवा आहे. तवा आहे. तसे माझ्याकडे डोशांचे दोन तवे आहे, पण ते थोडे खराब झाले, त्यामुळे हा ऑनलाईनच मागवला. बघू आता याच्यावरती डोसे कसे येतात ते. बिळाच्या तव्यावरती तसे पण छान येतात. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू.